शिल्पा धोत्रे यांचा नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज दाखल. रोह्यात शिवसेना शिंदे गट विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेसचा सामना. रोह्यातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या माजी उपनगराध्यक्षा शिल्पा धोत्रे यांनी नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला असून रोह्यात पहिल्यांदाच शिवसेना शिंदे गट विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस असा सामना पाहायला मिळणार आहे. रोह्यात वीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष अशा एकवीस जागांसाठी शिंदे गट थेट रिंगणात उतरला आहे. शिल्पा धोत्रे या सुशिक्षित, अनुभव संपन्न आणि लोकाभिमुख नेतृत्व म्हणून ओळखल्या जातात. त्यांचे पती अशोक धोत्रे हे वडार समाजाचे जिल्हाध्यक्ष तसेच राष्ट्रवादी व्हीजेएनटी संघटनेचे जिल्हाध्यक्ष असून त्यांचा विविध समाज घटकांमध्ये चांगला जनसंपर्क आहे. त्यामुळे ही उमेदवारी शिवसेना शिंदे गटासाठी फायदेशीर ठरू शकते, असे स्थानिक राजकीय विश्लेषकांचे मत आहे. धम्मशील सावंत, Sanwad Marathi live, Roha.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.